खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. आपल्याला संयमी प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधी हवा की बलशालीपणा करणारा हवा याचा विचार करावा. मदन कारंडे यांनी स्वतःच्या कष्टावर सहकारी संस्था, शिक्षण संस्था उभारल्या आहेत. त्यांनी त्या कोणाकडून हिसकावून घेतल्या नाहीत, असे प्रतिपादन जागृती यंत्रमाग संघटनेचे अध्यक्ष विनय महाजन यांनी काढले. ते इचलकरंजी येथील महेश क्लब येथे एस एम साहेब प्रेमी ग्रुपच्या वतीने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मदन कारंडे यांना जाहीर पाठिंबा मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी श्री महाजन बोलत होते. ते म्हणाले, सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आताचे आमदार प्रकाश आवाडे यांनी स्टंटबाजी करत भंगारात निघालेली यंत्रमाग व्यवसायाची समस्या मीच सोडवू शकतो असे सांगितले होते. पण पाच वर्षात त्यांनी काहीच केले नाही. यंत्रमाग व्यवसायाचा एकही समस्या त्यांनी सोडवल्या नाही. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी दोन हजार एकोणीसच्या जाहीर सभेमध्ये निवडणुकीनंतर प्रकाश आवाडे यांना जेलमध्ये टाकणार असे वक्तव्य केले होते, पण आता तेच भाजपात गेले आहेत. त्यामुळे जनतेचा विश्वासघात करणाऱ्या लोकप्रतिनिधीला आता जनतेनेच घरी बसून सर्वसामान्यांसाठी झटणाऱ्या मदन कारंडे यांना विजयी करावे असे आवाहन केले. मदन कारंडे यांनी राज्यामध्ये शिवसेनेचे बोट धरून भारतीय जनता पार्टी मोठी झाली, परंतु त्याच्याच पाठीत खंजीर खुपसत विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे अनेक उमेदवार पाडण्याचे काम भाजपने केले. त्यांच्या याच कारनाम्याने महाराष्ट्र महाविकास आघाडीचा उदय झाला. कोरोनाच्या महामारीत तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी चांगले काम केले. तीच परिस्थिती राहिली तर लोकसभेला भाजपचे खासदार कमी येतील या भावनेने शिवसेना व नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्याचे पाप भाजप सरकारने केले असल्याचा आरोप कारंडे यांनी केला. यावेळी माजी आमदार राजीव आवळे, सागर चाळके, रोहित पाटील, हिंदूराव शेळके, प्रकाश मोरबाळे, शीतल दत्तवाडे, रणजित जाधव, राजू आलासे, सलीम शिरगावे, सूरज दुबे आदींसह अनेक महिला कार्यकर्ते उपस्थित होते.